महाराष्ट्राचं म्हणाल तर महाराष्ट्राच्या वाट्याला काय आलं? पियुष गोयल मंत्री झाले, ते स्टॉक एक्सचेंजवाल्यांचे मंत्री आहेत, शेअर बाजारवाल्यांचे मंत्री आहेत, व्यापाऱ्यांचे मंत्री आहेत. हा, बाकी आता अजित पवारांच्या वाट्याला तर भोपळा आहे. आणि दुसरे जे आहेत नकली शिवसेना, त्यांच्या तोंडावरती एक राज्यमंत्रीपद फेकलेलं आहे. अर्थात आयुष्यभर जर कोणी गुलामीच करायचं ठरवलं असेल आणि या गुलामांना वापरून महाराष्ट्राचा स्वाभिमान अभिमान हा पायदळी तुडवायचं ठरवलं असेल ईस्ट इंडिया कंपनी गुजरातने, तर हे तोडून घ्यायला तयार असतील तर ते स्वतःला तोडून घेत आहेत,
पण अजित अजित पवार म्हणतात की आम्ही थांबलो तर आम्हाला कॅबिनेट मंत्री.
त्यांना काही मिळणार नाही. मी सांगतो, त्यांना मिळायचं असतं तर कालच मिळालं असतं. जतीनराम मांझीसारखे एकच खासदार असलेल्या पक्षांना कॅबिनेट पद दिलेलं आहे, बरोबर आहे. या नकली सेने शिवसेनेचे तर सात खासदार आहेत असं म्हणतात ना, किती आहेत? आठ कसे असतील? तुम्ही सुद्धा ईव्हीएम सारखं कीर्तिकरांसारखी जागा झापलीत का? आ,
कुठं हिनवलं गेलं का या लोकांना अशा प्रकारे?
प्रश्न असा आहे की यांना त्यांची अवकात दाखवली, तुम्ही आमचे आश्रित आहात, तुम्ही आमचे गुलाम आहात. नाही, अजित पवारांच्या बाबतीत असं मला समजलं की त्यांनी सांगितलं की आम्ही प्रफुल्ल पटेलाची दीडशे कोटीची प्रॉपर्टी जी दाऊदशी संबंधित होती ती परत केली. अजून काय पाहिजे? दीडशे करोड का प्रॉपर्टी क्लियर किया ना प्रफुल्ल पटेल का, ईडी ने जो जब्त किया था डेढ़ सौ करोड़ का, जो दाऊद के साथ नेक्सस लगाया था, तो आपको मंत्री पद क्यों चाहिए? डेढ़ सौ करोड़ का दाऊद का प्रॉपर्टी आपको रिटर्न कर दिया, आपके सब केसेस पीछे ले लिए, इसलिए मंत्री पद नहीं मिला है. और ये शिंदे गुट का भी यही हाल.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.